पती नाही मुले चालली शाळेला मुले चालली शाळेला लाव कशी मी दर्शनाला कशी मी दर्शनाला कशी कशी बघता बघता वाजले बघता बघता वाजले आट, सानशे लागले साड्या शोधायला लागले साड्या शोधायला घायला येऊ कशी कशी निदर्शनाला येऊ कशी कशी निदर्शनाला बघता बघता वाजले अकरा बघता बघता वाजले अकरा पाल्याचा सर्व आजीपाल्याचा सर्व पसारा लगले म्याजा शोधायला लागले म्याजा शोधायला कशी कशी मी दर्शनाला कशी कशी मी दर्शनाला बघता बघता वाचले दोन मैत्रिणीचा आला दोन बघता बघता वाजले दोन मैत्रिणीचा आला आला कोण लागले गप्पा मारायला लागले जोप्पा मारायला येऊ कश्री निदर्शनाला येऊ कश्री दर्शनाला म्हातारपणाल झोपही नाही म्हातारपणाल झोपही नाही ले असून बोलतना ले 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 असून ब लागले मंदिर शोधायला लागले मंदिर शोधायला येऊ कशी कशी दर्शना येऊ कशी दर्शनाला येऊ कशी दर्शनाला म्हातारपनात वय जर मातारपनात देवा घरच बोलाव आला देवा घरच बोलावण्यात आला येऊ कशी कशी दर्शनाला यु कशी कश्री दर्शनाला रिका म्याने जायाचे रिका म्यात जायाचे येऊ कशी कश्री दर्शनाला यो कशी कश्री दर्शनाला येऊ कश श्रेणी दर्शनाला रिकाम पण नाही हाताला रिकाम पण नाही हाताला येऊ कश श्रेणी दर्शनाला येऊ ख श्रेणी दर्शनाला धन्यवाद राम कृष्ण